हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं करिश्मा ऑफिशियल या यूट्यूब चॅनलवर. तर कशा आहे सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. तर आमची सकाळ आज उशिरा झालेली आहे, 11 वाजल्यात, आता उठली. आता तुम्ही म्हणणार एवढं उशिरा उठली लई नाकाने सांगते, त्याला बी कारण आहे. तसं रात्री 2 आणि 3 वाजतापर्यंत झोपच लागत नव्हती. मयंकला तिकडे सोडल्यापासून ना धड झोप लागत, ना जेवू वाटत, ना कधी करून खाते कधी नाही खात. तर काल केलं होतं संध्याकाळी आणि आता काय माहिती भूक लागेल तर करायचं, भूकच लागत नाही. आणि भूक लागली बी आणि जे आपण स्वयंपाक बनवून आणि जेवायला घेतलं की नरड्याचा खाली घास उतरत नाही, तोंडातल्या तोंडात फिरतात. तर या आता चहा प्यायला चहा ठेवलेला आहे, साखर संपली, त्याच्यामध्ये गूळ टाकलं, गुळाचा चहा पिणार आहेत आपण आज. तर इकडे आंघोळीला पाणी ठेवलं आहे आणि आज आमच्याकडे पाऊस थांबलेला आहे, तुम्हाला दाखवते बघा. थोडंसं ऊन आली, तर हे बघा ऊन दिसते थोडी थोडी. पाऊस तरी उठलेला आहेच, पाऊस येईलच, काय खरं नाही पावसाचं. आता हे राडे आवरायचेत, सगळे कामं पडलेत घरात, झाडायचं, पुसायचं, भांडे घासायचे, किचन ओटा आवरायचं, रात्री करून खाल्लं होतं. तर आता या इथं चहा ठेवला आहे, हे दुधाचं पातेलं आहे बरं का, म्हणून एवढं खराब झाला. आणि अजून दूध तापवायचंच आहे फ्रीज म्हणलं. हे शेंगा आणून ठेवल्या पण काही करणं होईना, 8 दिवस झाले तशाच पडल्यात ते शेंगा, फ्रीजमध्ये काहीच नाही. तर आता दूध तापवणार. तर मयंकचा रोज फोन येतो दिवसातून 10 वेळेस. आधी गेला तेव्हा 2-3 दिवस काहीच फोनच केले नाही त्यांनी डायरेक्ट, आणि आता दिवसातून 10 फोन येतात ना, 10 वेळेस एकच विचारतो, अजून किती दिवस राहिले मम्मी मी तिकडे यायला. सांगा, सकाळी फोन केलं, दुपारी फोन केल्यावर दिवस बदलणार आहे का, संध्याकाळी फोन केल्यावर दिवस बदलणार आहे का? चांगला वैतागला. बरं वैतागला तर वैतागला, तिकडं सोडून एक नुकसान बी झाला माझा. आता त्याला इकडं आल्यावर सुधरवायचं काम लागलं माझ्या मागे, कारण तो तिकडे जाऊन बिघडला. आणि लय जण म्हणत होते ना तो तिकडंच खुश आहे आणि तिकडंच त्याचं आयुष्य आहे, असं तसं काय दुनियाभराचं काय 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 बोलत होते. घाणेरड्या शिव्या शिकला तिकडं. आता ते मला जेव्हा वेळ येईल तेव्हा मी प्रूफ करून दाखवेल, आहे माझ्याकडे त्याचा पुरावा. तर जास्त डीपमध्ये काही सांगणार नाही, पण एवढंच आहे की तिकडं जाऊन तो बिघडला, शिव्या शिकला, चांगला शिव्या देतोय, पोरांना शिव्या देतोय तिथल्या. तर इथं राहिला असताना शिवी दिली असती तर फटका खाल्ला असता, पण तिथं कोण फटका देणार. तिथं जेवढं आपण लाड पुरवतो लेकरांचं तेवढं लेकरं बिघडतात. लेकरांना फटके देणं बी गरजेचं आहे योग्य त्या वेळेस. तर आता तो इकडं आल्यावर त्याला सुधरावं लागेल. प्लस तो आजारी पडला, आता एवढा भर पावसामध्ये त्याला तिकडं आईस्क्रीम दिली. ते म्हणतात ना, आईशिवाय कोणीच काळजी घेऊ शकत नाही, आई ती आई असते.
आणि त्याला भर पावसामध्ये आईस्क्रीम दिली, मग कसा तो आजारी पडणार नव्हता. आता त्याला सर्दी, खोकला, ताप सगळं आजारी पडला तो. इंजेक्शन घेतली म्हणे. आता फोन आला होता सकाळी सकाळी, मम्मी मी पुण्याला येणार तेव्हा TV घे. म्हटलं तेव्हा बापाकडून पैसे घेऊन ये. तो मलाच लई पैशावाली समजतो. काय करावं बाबा, तुझा येतो ना यूट्यूबचा पेमेंट, घे TV. <clears throat> काय करावं आता सांगा. यूट्यूबचा पेमेंट येतो एवढं सांग ज्याच्यात महिना बी भागत नाही. लोकांना लागतंय भांडणं, काहीतरी पर्सनल, काहीतरी घरातलं मॅटर, काहीतरी पर्सनल लाईफचं मॅटर. तर ते बोर झालं मला आता, नको वाटतंय, कारण त्याचा त्रास मलाच होतो. लोकं काय तमाशा बघता, एन्जॉय करता, लोकांना तेच लागतंय, पण मला बोर झालं आहे. त्याच्यामुळे जास्त डीपमधल्या गोष्टी सांगत नाही. काल पण व्हिडिओ बनवला नाही. आता काल मी गेली होती शोरूमला, बोलवलं होतं, गाडीचा नंबर आला आहे म्हणे, लय भारी नंबर आला गाडीचा. तसं मला चॉईस नंबर घ्यायचा होता, पण लय पैसे सांगितले त्यांनी, म्हणून म्हटलं काही एवढी गरज नाही चॉईस नंबरची, मग काही घेतला नाही. तर जे नंबर आला आहे तो पण चांगला आला आहे. तर गाडीचा नंबर आला आहे, ते म्हणले कालच संध्याकाळी किंवा आज घेऊन जा गाडी, पण मी आज आणणार नाही, कारण मला शुभ दिवशी आणायचं आहे. आता शुभ दिवस शुक्रवार, गुरुवार असे दिवस असतात. तर आज बुधवार आहे का गुरुवार आहे बघावं लागेल बाबा, पण आज नाही आणणार मी गाडी, <clears throat> शुक्रवारीच ठरवलं आहे. तर आजची तारीख आहे 26, सॉरी 28 तारीख आहे आज, म्हणजे बुधवार. एकतर उद्या किंवा परवा 2 दिवसात आपली गाडी येणार आहे. मग गाडी आली की आपण आपल्या कामाला लागणार आहे, कारण माझ्या गाडीशिवाय कामं अडत आहे. गाडी नाही तर धड मी किराणाही भरला नाही, भाजीपालाही आणला नाही, कुठं गेली की लय हाल होतात. त्याच्यामुळे चला आता 2 दिवसात येईल आपली गाडी, तर गाडीचीच वाट आहे ना, तर गाडीची पूजा वगैरे. तर काल गेली होती मी शोरूमला, काही सिग्नेचर बाकी राहिले होते. त्यानंतर त्यांनी सांगितलं गाडीचा नंबर आलेला आहे, तर 2 दिवसात तुमची गाडी भेटून जाईल, तुम्हाला जेव्हा न्यायचं तेव्हा न्या. म्हणजे कालच भेटणार होती किंवा आज घेऊन जाऊ शकत, म्हणजे आणू शकत होती मी आज, पण नाही आणायची, शुक्रवारीच आणणार. तर चला आता चहा थंड होतो आमचा, आधी चहा पिऊन घेते, मग बोलते तुम्हाला थोड्या वेळाने. तर तुम्ही कंटिन्यू करा. Hello, welcome back. सध्या तर नुसतं इथं टाइमपास कर तिथं टाइमपास कर चालू आहे. मयंक येत नाही तोपर्यंत काही रुटीन लागतच नाही. मस्त चहा पिला, इथं बसली आणि व्हिडिओ बघत बसली. आता नोटिफिकेशन येतात तर काय करावं, आपण ज्याचे व्हिडिओ बघतो ना त्यांचे नोटिफिकेशन येतात, ज्यांचे नाही बघत त्यांचे नाही येत. तर तसं मी काही काही भरपूर असे महिला आहेत यूट्यूबवरच्या, त्यांचे मी ते हाईट करून ठेवलेले आहे चॅनल, डायरेक्ट नको दिसायला बाबा, डोक्याला ताण होतं नाही का, कशाला स्वतःला दुसऱ्याचा त्रास करून घ्यायचा. तर मी एका ताईचे व्हिडिओ बघते, ती ताई आधी मला लय वाईट बोलायची काय, पण जाऊ द्या माणसाकडून चुकी होते, पण माफ केलं असं नाही, ते योग्य ठिकाणी योग्य त्या गोष्टी होतीलच. तर मी व्हिडिओ पाहत होती तर माधुरी ताईचा टायटल दिसला मला, म्हणून मी तो व्हिडिओ बघितला. तर आता कसं असतं ना, आधीच एवढं पण वाईट बोलू नये कोणाला की नंतर बोलताना विचार करावा लागेल. पण असू द्या, मला कोणाला वाईट बोलायचं नाही. यूट्यूबवरच्या एकाही बाईच्या राड्यात नाही मी. जेवढ्याही बाया भांडल्या माझ्याशी, आरोप लावले, नको ते ते बोलले, सगळं सगळं इग्नोर केलं म्हणून आज मी, नाहीतर जसं माधुरीताईने केलं आणि तसंच केलं असतं. पण हां, अजून एक गोष्ट महत्त्वाची सांगायची. ताईचा मेसेज आला होता, ताई बरे आहेत आता. मी कम्युनिटी पण टाकली होती, त्याच्यावरून भरपूर जणांना माहिती झालं आणि ऑलरेडी तर म्हणजे त्यांच्या चॅनलवर बघितल्यानंतर माहिती झालंच, पण जेव्हा मला माहिती झालं तेव्हा मी कम्युनिटी टाकलीच होती आणि व्हिडिओमध्ये पण बोलली होती. पण ते असतं ना, काही काही लोकांना दुसऱ्यांमध्ये निगेटिव्हिटी शोधायची सवय पडलेली असते. तसं माझ्या बाबतीत केलं. काही लोकांनी कमेंट आल्या होत्या भरपूर की ताईंनी तुला किती मदत केली, किती जीव लावला, सगळ्या गोष्टी तुझ्या बाजूने ते उभे होते, जेव्हा त्यांची गरज तुला होती तेव्हा ते होते, पण आज तू एक शब्दाने सुद्धा त्यांच्याबद्दल तू कम्युनिटी टाकत नाही, व्हिडिओ टाकत नाही, त्यांच्यासाठी काहीच बोलत नाही, तू किती स्वार्थी आहे वगैरे वगैरे. बऱ्याच गोष्टी म्हणजे बरेच कमेंट केलेत मला लोकांनी. तर कसं आहे ना, जसं दिसतं तसं नसतं म्हणून जग फसतं म्हणतात. सगळ्याच गोष्टी दाखवायच्या नसतात आणि जास्त दिखावा करणं मला कधीच जमलं नाही. जे आहे ते रियालिटी, जे आहे ते मनातून. तर ताईसाठी मी कम्युनिटी दुसऱ्या दिवशी टाकली, पण मला आदल्याच दिवशी माहिती झालं होतं हे सगळ्या गोष्टी काय झाले काय नाही. तर ताईला मी मेसेज केला होता, ते मेसेज मी इथं लावून देईल. आता प्रत्येक गोष्टीचे यांना पुरावेच द्यावं लागतात, काय करू नाही तर मला चुकीचे समजतात. मी माझ्या कोणत्या ह्याच्यामध्ये आहे माझं मला माहिती, पण लोकांना आहे ना फक्त देखावा केलेला म्हणजे असं आवडतं. तर मी कम्युनिटी पण टाकली होती, ते दुसऱ्या दिवशी टाकली, पण आदल्या दिवशी त्यांना जेव्हा मला माहिती झालं तेव्हा एक ताई आहेत, मी त्यांचं नाव नाही सांगणार कारण ते यूट्यूबवर नाही आहेत, पण त्यांच्या खूप क्लोज आहेत. तर त्यांच्याशी मी संपर्क साधला, त्यानंतर विचारपूस केली, नंतर मला माहिती झालं. त्याच्या दुसऱ्या दिवशी मी कम्युनिटी टाकली, पण त्याच दिवशी मी त्यांना मेसेजसुद्धा टाकलेत आणि त्या ताईच्या कंटिन्यू मी संपर्कात आहे, कंटिन्यू फोन करते, ताई बरे आहेत का, बरे आहेत का, काय झालं काय झालं, कसं झालं, सगळ्या गोष्टी विचारल्या मी. फक्त एवढंच आहे का ते यूट्यूबवर दाखवलं नाही की मला माहिती पडलं किंवा मी विचारपूस केली. तर जेव्हा दिसतं ना तेव्हाच लोकं खरं मानतात. मग त्याच्या दुसऱ्या दिवशी मी कम्युनिटी टाकली होती. आता ताईचा मेसेज आला होता मला आज, आता मी चहा पिता पिता बघितला, तर ताई म्हणल्या आता बरे आहेत. तर एवढंच सांगायचं आहे की सगळ्याच गोष्टीमध्ये दिखावा करायचा नसतो. आम्हाला माहिती आहे आम्ही किती अंतकरणातून रडलो, काय केलं, स्वामींपुढे प्रार्थना केली आणि तुम्हालाही रिक्वेस्ट केली. पण सगळ्याच गोष्टीमध्ये निगेटिव्हिटी शोधत जाऊ नका, एखादा कधीतरी पॉझिटिव्ह विचार करत जा. बरं, हा विषय साईडला ठेवा. आता एवढंच सांगणार की ताई ठीक आहे, ताईचं माझं बोलणं झालं आहे, फक्त मेसेजवर बरं का, नाही तर परत अजून म्हणणार. तर मेसेजवर बोलणं, मेसेजचा रिप्लाय आला होता ताईचा, जे की मी कम्युनिटीला पण लावलं आहे, तुम्ही बघू शकता. तर आता राहिली गोष्ट दुसरा विषय, हे एक ताई आहेत, मला नावच घेऊ वाटत नाही राव, कारण मला नकोच असे कोणाचे भांडणंच नको, राडे नकोच आहेत. कसं तरी माझं असं शांत डोकं ठेवलेलं आहे आणि मी कोणाकडेच लक्ष देत नाही, कोणाचे व्हिडिओ बघत नाही आणि ते व्हिडिओ बघायचा स्वतःला त्रास करून घ्यायचा काही अर्थ नाही. मी माझ्या माझ्या मार्गाने सरळ चालले.
जेवढं गरजेचं आहे तेवढंच मी यूट्यूबवर असते, जास्त नाही. आधी खूप असायची पण आता नाही लक्ष देत यूट्यूबवर एवढं. तर एवढंच सांगणार, त्या ताईने माधुरी ताईसाठी व्हिडिओ बनवला, त्याच्यावरून एक वाटलं मला की चला या ताईमध्ये थोडीशी तरी माणुसकी आहे, कुठंतरी त्यांचं दुःख बघून त्यांनी दुःखात सामील तरी झाले. नाहीतर काही काही लोकं तर विचारूच नका, ज्यांना माधुरीताईंनी रात्रंदिवस मदत केली, माधुरीताईंनी काय काय केलं आहे त्यांच्यासाठी शब्दात सांगता येणार नाही, सगळ्यांनी बघितलेलं आहे, ऑल पब्लिकने बघितलं. तरीसुद्धा त्यांच्या तोंडून दुश्मनी आपल्या ठिकाणी, हो खरंच सांगते, दुश्मनी आपल्या ठिकाणी, पण थोडीशी माणुसकी तरी दाखवायला पाहिजे. खरंच दुश्मन का असो ना, सुखात नाही पण दुःखात जायला पाहिजे, ही गोष्ट पटली बरं का तुमची ताई. ताईच म्हणणार तुम्हाला, मला भांडणं नाही करायचे कोणाशी, कोणाचे नावं बी नाही घ्यायचे. तुमची ही गोष्ट पटली मला की दुःखात नको सुखात नको पण दुःखात जायला पाहिजे. आणि काही काही लोकं एवढे बिनलाजे, एवढे म्हणजे मी बोलायला गेली की भांडणं होतात, म्हणून मी कोणालाच उत्तरं देत नाही, कोणाला बोलत नाही. आणि ताईला पण हे आवडणार नाही की मी कोणाला काही बोलली, कारण ताईने मागच्या वेळेसच मला सतर्क केलं होतं की तू अजिबात या भांडणात पडायचं नाही, अजिबात कोणालाही उत्तरं द्यायचे नाही, काहीही बोलायचं नाही आणि असं निगेटिव्ह तर तू बोलूच नको, घालून पाडून कोणालाही असे नाही का टॉन्टिंग दिल्यासारखे उत्तरं तू देऊच नको, तुझं तुझं चालू, जे जे काही असेल ते माझं मी बघते, असं बोलल्या होत्या ताई. म्हणून मी कोणालाच काही बोलत नाही आणि खरंच मला कोणाच्याच भांडणात पडायचं नाही, कोणाच्याच राड्यात पडायचं नाही, म्हणून मी कोणालाही उत्तरं देत नाही, बोलत नाही. नाही तर तुम्हाला माहिती माझी पद्धत चांगली नाही, खरंच मी मान्य करते, माझी पद्धत चांगली नाही उत्तर देण्याची, कारण मी पुढच्याला जशा तशाच लायकीने हे करते, मग पुढच्याला राग येतो, मग भांडणं होतात, त्याच्यामुळे मी कोणाला उत्तरच देत नाही, एवढाच विषय. तर आता ताई बरे आहेत. आणि बाकी त्या दुसऱ्या ताईचा व्हिडिओ बघितला की सुखात नको पण दुःखात जायला पाहिजे, तर मानलं याच्यावरून थोडीशी तरी माणुसकी आहे तुमच्यामध्ये, थोडा तरी कुठंतरी एक बाईचं जीव तुम्ही समजून घेता एवढं कळलं मला त्याच्यावरून. ठीक आहे, पण बोलताना जरा विचार करा. आणि अजून एक गोष्ट त्याच्यातली मी नोटीस केली की तुम्ही काय बोलले, संगतचा गुण लागत असतो, आपण जशा संगतीत राहतो ना तसे गुण लागत असतात. पण अजून काही गैरसमजात आहात तुम्ही, ही गोष्ट अजूनही पब्लिकनी नोट करून ठेवाय. मी लिहून देते, मला बोलायचं नाही, भांडणं करायचे नाही कोणाशी किंवा कोणी मला रिप्लाय द्यावा या गोष्टीवर याची अपेक्षा नाही, पण ही गोष्ट सत्य आहे. आजपर्यंत लावलेले प्रत्येक अंदाजे माझे खरेच निघलेले आहेत. माझ्यावर लावलेले सगळे आरोप तर खोटेच निघाले, पण माझे अंदाजे खरेच निघाले आणि तशा तशा गोष्टी घडत गेल्या. अजून दोन व्यक्ती असे आहेत, नाव नाही घेणार कोणाचं, पण दोन व्यक्ती असे आहेत ना, पुढं चालून ते वर्षांनी असो, 6 महिन्यांनी असो किंवा 2 वर्षांनी असो, त्यांच्यामध्ये भांडणं जबरदस्त लागणार आहेत आणि मग एकामेकाची पितळ उघडी पडणार आहे. ते कोण आहेत ते नाही बोलणार असं मी डायरेक्ट, समजने वाले को इशारा काफी. पण एवढंच सांगणार, संगतचे गुण लागत असता म्हणताना ही गोष्ट खरी, माझ्या बाबतीत तसंच झालं. पण आज ही गोष्ट तुम्ही कबूल केली ना की संगतचे गुण लागत असतात, म्हणून संगत चांगली पाहिजे असते. आधीच माधुरीताईची संगत भेटली असती तर अशा काही गोष्टी माझ्या आयुष्यात तर घडल्या नसत्या. हे सगळा सोशल मीडियावर स्वतःच्या जीवनाचा हे मांडायला नाही का.
तर असू द्या, तुम्ही मागच्या वेळेस बोलले होते की संगतचं काही नसतं, स्वतःची अक्कल नसते का वगैरे, पण आज तुम्ही स्वतःच्या तोंडाने कबूल केले ताई की संगतचा खूप असर पडत असतो. तर ज्यांना तुम्ही चांगलं समजता, चांगली गोष्ट आहे, तुम्ही चांगलं समजा, चांगल्याला वाईट समजा, वाईटाला चांगलं समजा, तो तुमचा निर्णय आहे सर्वस्वी. पण एवढं सांगणार की जसं दिसतं तसं नसतं म्हणून जग फसतं, पण काही काळानंतर तुम्हालाही काही गोष्टी लक्षात येणार आहेत तुम्हाला, पण तुम्ही बोलून दाखवू शकत नाही. तर असू द्या, मला असं वाटत नाही, पण 100% गॅरंटी देते मी की हे भांडण अजून एकदा पेटणार आहे कोणाचं तरी. दोन जण आहेत, एवढा पण विश्वास ठेवू नये कोणावर, कारण मला चांगला अनुभव आहे, खूप जवळून बघितलेलं आहे सगळ्या गोष्टी, त्याच्यामुळे सांगते माझा अनुभव. तर असू द्या, या ताईचं एकच म्हणजे एक मुद्दा चांगला पटला, संगतचे गुण लागत असतात. माझी संगत होती चुकीची, जाऊ द्या आता, पण आता इथून पुढं नाही चुकायचं आणि चुकीची संगत बी नाही करायची, आपलं आपलं चालू द्यायचं. तर चला, एवढं सांगायचं होतं. ताई बरे आहेत आता आणि त्या ताईचा व्हिडिओ पण मला बनवायचा आहे. त्यांनी फार छान बोलले आहेत माझ्याबद्दल, पण मला काय हो नाही हो नाही बनवायचं का नाही, नाहीतर आपण उत्तर द्यायला गेलो एक आणि त्याचा अर्थ काढतात दुसराच, मग राडे होते तिसरेच, त्याच्यामुळे नाही बोलू वाटत. नाहीतर मी खूप छान बोलली असती, माझ्या मनामध्ये खूप काही आहे बोलण्यासारखं ते व्हिडिओ बघून. पण जाऊ द्या, आधीच माझी तब्येत खराब आहे आणि कुठं त्या राड्यात पडायचं, आपण बोलायचं एक आणि दुसऱ्याने समजायचं दुसरंच आणि व्हायचं तिसरंच भांडणं, त्याचं वाटा नको. सध्या शांत राहते, मला जेव्हा योग्य वाटेल तेव्हा त्या व्हिडिओचं नक्की उत्तर देईल, ठीक आहे. तर आता सध्या परिस्थिती जिकडं तिकडं नाजूक आहे, त्याच्यामुळे कोणाला दुखवायचं बी नाही, कोणाला वाईट बोलायचं नाही, कोणाशी भांडणं करायचे नाही, कोणाशी दुश्मनी मोडायची नाही. जे जसं चाललं आहे तसं आपलं चालू द्यायचं. बाकी मानलं तुम्हाला बरं का की दुःखामध्ये यायला पाहिजे माणसाने, खरंच यायला पाहिजे. तर असू द्या, अशी साथ सपोर्ट राहू द्या, पण ते मनातून असं अंतकरणातून राहू द्या, कारण तोंडाने माणूस दिखावाने किती काही बोलला ना तर मनात काय हे ज्याचं त्याला माहिती असते. म्हणून सांगते, मनातून करा जे काही करायचं असेल किंवा त्यांच्यासाठी जे वाटलं मनाला असं कुठंतरी दुखलं तर ते मनातूनच दुखायला पाहिजे, उगं फक्त पब्लिकचं मन जिंकण्यासाठी नाही. तसं की काही काही लोकांना अपेक्षा असते दिखावा, तर दिखावा करू नका, मनातून प्रेम करा, एखाद्यावर करायचं असेल मनातून जीव लावा, मनातून ते नाते माना निभवा. आणि कधीच त्या नात्यात किती वाईट वेळ आली ना तर खरं सांगते त्या नात्याच्या विरोधात कधी जाऊ नका. पण काय सिच्युएशन अशी येते कधी कधी, मी पण समजून घेऊ शकते, मला पण कोणाच्या विरोधात जायचं नव्हतं, पण काही गोष्टी ज्याचं त्याला माहिती असतात, पण प्रत्येक गोष्टी प्रूफ करत बसू नाही शकत, त्याच्यामुळे विरोधात जावं लागलं. सुरुवात पुढच्या व्यक्तीने केली ती हेही विसरू नका. मी कधीच कोणाला, हां ज्यांचा माझ्यावर अधिकार आहे किंवा माझा त्यांच्यावर अधिकार आहे त्यांना मी बोलली, पण असं परक्या व्यक्तीला मी कोणालाच काही बोललेली नाही आहे स्वतःवरून, स्वतःहून असं दुसऱ्यांना त्रास दिला नाही, स्वतःहून जाऊन हा सोशल मीडियावर मॅटर आणला नाही आहे मी. पुढच्या व्यक्तीने केलं तेव्हा सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत, तर ते योग्य वेळ आल्यावर माहिती होईलच. बाकी ग्रेट आहात तुम्ही, म्हणजे वाटलं थोडंसं बरं ते व्हिडिओ बघून की चला तुम्हाला दुःखाची तरी जाणीव झाली कोणाच्या तरी. तर चला बाबा, आता आवरते एवढंच, बसल्या बसल्या म्हटलं बोलावं एवढे दोन शब्द. आता कंटिन्यू करा तुम्ही, मी आवरते, मग बोलू थोड्या वेळाने अजून दुसरा विषय. आणि हा अजून एक गोष्ट सांगायची राहिली, जस्ट नाव आता हा व्हिडिओ चालू करायच्या अगोदर शोरूममधून फोन आला होता, आज गाडी घेऊन जा. म्हणजे याच्या अगोदर पण मी तुम्हाला सांगितलं गाडी घेऊन जा बोलले आज, पण आता फोन आला होता की गाडी घेऊन जा. म्हणलं मला आता नाही घेऊन जायची, शुक्रवारी बघू. तर चला, जमलं तर आज बी आणू शकते, पण लेडीज समजू शकता, जाऊ द्या, आणू आणि छान पूजा करू, मस्त व्हिडिओ बनवू. तर चला मग कंटिन्यू करा, बोलते थोड्या वेळाने.
तर फ्रेंड्स, म्हणलं पाऊस उघडल पण काही खरं नाही बाबा. मस्त आंघोळ वगैरे केली आणि पाहते म्हणलं कपडे वगैरे धुवून वाळत घालावं. लई दिवस झाले पाऊस चालू आहे, सारखे 10-12 दिवस झालेत पाऊस चालू आहे, पाऊसच उघडत नाही, कपडे धुवू वाटत नाही या पावसाचे. म्हणून म्हणलं चला आज ऊन निघली, सकाळी बघितली ना तुम्ही कसली ऊन होती, ऊन निघली तर म्हणलं कपडे धुवा, तर आंघोळ करून बाहेर येते तर हे बघा असला नजारा. काय करावं, लय जोरात पाऊस चालू आहे बाबा. तुमच्याकडे आहे का नक्की सांगा मला कमेंट करून. लगेच इकडं स्वयंपाकाला लागली. आता काय आहे ना माझं, मी जेवतच नाही आहे आणि स्वतःच्या तब्येतीवर परिणाम करून घेतला आहे सगळा. मला खूप विकनेस आल्यासारखं होतं आहे, म्हणून म्हणलं आता चला उपाशी नाही राहायचं, मयंक कधी येईल तेव्हा येईल. मयंक नाही आहे त्याच्यामुळे जेवण जात नाही. तरी तिकडं मस्त मी ते काय म्हणतात शेवगे शेंगाची भाजी आणि चपाती केली. तर हे शेवगे शेंगाची भाजी आणि चपाती, या तुम्ही पण जेवण करायला. आणि कसं आहे, एकटी असल्यावर ना जेवणच जात नाही, नरड्यामध्ये उतरतच नाही, असं तोंडातल्या तोंडात घास फिरतो. जो एकटं असेल ना त्याला चांगलं माहिती आहे, कारण ते स्वतःवर बीतत नाही तोपर्यंत दुसऱ्याचं दुःख समजत नाही म्हणता. तर असू द्या, रात्रीचा स्वयंपाक पण आताच करून ठेवला, परत मी रात्री स्वयंपाक करत नाही, कधी करते कधी नाही करत, असंच चाललेलं आहे. तर मयंकला आणल्याशिवाय पर्याय नाही, आता लवकरात लवकर मयंकला आणते.
तर या फ्रेंड जेवण करायला शेवग्या शेंगाची भाजी, कांदा पोळी. कसं आहे, एकटीला आहे ना जेवण जात नाही, किती भूक लागू द्या, बरंच कोंबावं लागतं. जिंदा रहने के लिए तेरी कसम, जेवण करना जरुरी है सनम. <laughs> तर चला या जेवण करायला, आता जेवण करते, बोलू थोड्या वेळाने. हे बघा अवतार कसा आला, एवढं गरम होऊन राहिलं, म्हणजे पाऊस येतोय तरी पण गरम झाला आहे. स्वयंपाक केला आहे त्याच्यामुळे सगळं दरवाजे ते लावले, पाऊस आला होता लय जोरात, मला घरात येईल म्हणून दरवाजा लावला होता, लय गरम झालं. तर चला आता जेवण करते, परत कामं आवरायचे पडले, तर तुम्ही कंटिन्यू करा.
तर मग अशी जेवण वगैरे केलं आणि थोडासा आराम केला. आराम के साथ मस्त पिक्चर बघितली मेहंदी. तर छान आहे पिक्चर, तुम्ही पण बघा, त्याच्यातून मला खूप काही शिकायला भेटलं. तर असंच सध्या टाईम म्हणजे असं घालवणं चालू आहे, पिक्चर बघा, टाईमपास करा, कोणाचे व्हिडिओ बघा. पण मी यूट्यूबवर कोणाचे व्हिडिओ नाही बघत, हेही तेवढंच खरं आहे. यूट्यूब उघडते ना फक्त आणि फक्त माझा व्हिडिओ पोस्ट करण्यासाठी, आणि तेही YT स्टुडिओमधून मी व्हिडिओ पोस्ट करते. यूट्यूबवर काही बघायचं असेल तर ऑनली मूवीज, हिंदी मूवीज, बाकी मला कोणाच्याही व्हिडिओमध्ये काही इंटरेस्ट नाही आहे. कुठं काय चाललं आहे हे पण मी बघत नाही, खरंच बघायला पाहिजे पण नाही बघत. तर विषय असा आहे, दुपारी मी मस्त जेवण केलं आराम के साथ पिक्चर बघितली आणि मला एक कॉन्टॅक्ट आला. आपल्या यूट्यूबवरच्याच मावशी आहेत, त्यांनी कॉन्टॅक्ट केला की अशा अशा अमक्या अमक्या लाईव्हला ये. मी गेली. तर म्हणजे शॉर्टकटमध्ये अमक्या अमक्या लाईव्हला म्हणण्यापेक्षा सुनीताताईच्याच लाईव्हला गेली होती. आणि मी आजपर्यंत त्यांच्या लाईव्हला कधीही जॉईन झाली नाही. त्यांच्या चॅनलबद्दल मला काहीही माहिती नव्हतं. पण जेव्हा आम्ही नताशाच्या बड्डेला गेलो होतो त्यावेळेस आमची ओळख झालेली आहे सुनीताताईसोबत. तर आता तुम्ही सगळे तर ओळखताच, बाकी जे माझी यूट्यूब फॅमिली आहे ते ओळखत नसेल तर सांगते, माधुरीताईच्या खूप जवळच्या आहेत त्या. तर विषय असा झाला होता, त्यांच्या लाईव्हला गेली. माझं काहीच म्हणणं नाही, माझं जर चुकत असेल ना सुनीताताई तर तुम्ही मला बिंदास सांगा की करिश्मा तू इथं चुकते, ही चुकी करू नको. आणि मला तुमच्या सांगण्याची पद्धत ते सुद्धा आवडते आणि मी ते असं करते पण. तुम्ही सांगितलं, मला कॉन्टॅक्ट आला, त्याच्यामुळे मी लाईव्हला आली. आणि हे या विषयावर खरं तर लाईव्ह घ्यायची गरजच नव्हती. मला पर्सनली जरी कॉन्टॅक्ट करून सांगितलं असतं की करिश्मा असा असा विषय आहे तर तू तो स्क्रीनशॉट डिलीट कर, तर मी टाकला पण नसता, डिलीट केला असता. ठीक आहे, डिलीट केला असता, पण तुम्ही डायरेक्ट लाईव्ह घेतली, ठीक आहे, त्याच्यावर पण माझा काहीच राग नाही, कारण तुम्ही चांगल्या पद्धतीने समजावून सांगितले. पण माझं काय म्हणणं आहे, हे जे बाकीचे लोक बोलतात ना यांचा काहीही संबंध नाही आहे मला बोलण्याचा. कारण ज्या वेळेस माझ्यावर संकट आलं होतं, ज्यावेळेस मी प्रॉब्लेममध्ये होती, त्यावेळेस फक्त आणि फक्त एकट्या माधुरीताई खंबीर माझ्या पाठीशी उभ्या होत्या. जेव्हा की सगळे माधुरीताईच्या विरोधात गेले ते माझ्यासाठी की नको, तिला जर सपोर्ट करत असेल तर आम्ही तुमच्या विरोधात जाऊ, तरीसुद्धा माधुरीताई डगमगल्या नाही. आणि ज्या वेळेस माधुरीताईच्या मनावर आहे की ते कोणाला सपोर्ट करतील, कोणाला विरोध करतील किंवा कोणाची साथ देतील किंवा कोणाच्या विरोधात उभे राहतील, हा सर्वस्वी त्यांचा निर्णय आहे. तुमच्या म्हणण्यानुसार माधुरीताई चालणार नाही आहे. त्याच्यामुळे मला कोणाशीही काही घेणं देणं नाही आहे, कोणाशीही फरक पडत नाही. सुनीताताईची आणि माझी तर ओळख आत्ता झाली, मी तर त्यांना ओळखत नाही, जास्त काही माहिती नाही मला त्यांच्याबद्दल. त्यांनी बोलले मला अजिबात राग नाही आला. पण त्यांच्या लाईव्हला गेल्यानंतर जे कमेंट करणारे, मी डायरेक्ट बोलते, मग माझं बोलणं तुम्हाला वाईट वाटतं, पण माझी भाषाच ती आहे आणि या भाषेमुळे माझ्याजवळ कोणी नाही आला तरी चालेल, पण एकट्या बाईनी खंबीर राहावंच लागतं, ज्याची त्याची लायकी त्याला दाखवाच लागते जागेवर. मी बोलली की दिसतं, पण का बोलली हे नाही दिसत आणि याच्यावर कोणीच विचार करत नाही. पण हे रियालिटी आहे. मी जेव्हा सुनीताताईच्या लाईव्हला गेली, फक्त त्यांनी मला बोलवलं म्हणून मी गेली, मला फोन आला होता म्हणून मी लाईव्हला गेली. दुसऱ्या व्यक्तीने फोन करून मला सांगितलं, दुसऱ्या लोकांचा बोलायचा काहीही संबंध नव्हता. करिश्मा डॉलरसाठी ती कम्युनिटी टाकली करिश्माने, किंवा डॉलरसाठी डॉलरची भिकारी आणि काय काय बरेच काय असे कमेंट होते. तर जे असले फालतू कमेंट करतात ना, असल्या तीनपट लोकांनी लायकीत राहायचं. काय लायकीत, मी तुमच्या सपोर्टचीही गरज नाही आहे मला आणि तुमचा सपोर्ट मी मागत नाही, नाही गेला तरी चालेल. जे लोक मला समजून घेतात, जे लोक मला मानतात ना, त्यांचीच गरज आहे मला, असल्या तीनपट लोकांची गरज नाही आहे. त्याच्यामुळे तुम्ही लायकीत राहा, मला काहीही फरक पडत नाही माधुरीताईचा कोण किती जवळचा होता आणि कोणी कशा पद्धतीची कमेंट टाकली. कमेंट टाकताना लायकीतच राहा.
माझी यूट्यूब फॅमिली विचारत होती मला, ज्या दिवशी माधुरीताईचं जे प्रॉब्लेम झालं त्याच्या दुसऱ्या दिवशी माहिती पडलं, तेव्हा मी कम्युनिटी टाकलेली आहे. त्याच्या दुसऱ्या दिवशी मी कम्युनिटी टाकली आणि फक्त मी कॉन्टॅक्टमध्ये होती, एका मावशीच्या कॉन्टॅक्टमध्ये होती, कारण ते जास्त यूट्यूबवर नाही आहेत म्हणून मी त्यांच्याविषयी काही सांगू शकत नाही. पण त्या मावशीच्या कंटिन्यू कॉन्टॅक्टमध्ये होती आणि ते मावशी तिकडे माधुरीताईच्या आसपास म्हणजे जे कोणी असेल त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये होते, म्हणून ते मला माहिती देत होते. पण मला जेव्हा मी याच्यावर विषय घेतला नाही यूट्यूबवर, तेव्हा भरपूर कमेंट आल्या की करिश्मा तू काहीच बोलली नाही, ताईने किती मदत केली तुला, तू त्यांच्यासाठी काहीच बोलली नाही, म्हणून मी एक कम्युनिटी टाकली होती. तर त्याच्यानंतर मला भरपूर कमेंट्स, पर्सनली कॉन्टॅक्ट पण आले की ताईला काय झालं आणि ते आता कसे आहे. तर हे एक पुरावा म्हणून, आणि तसंही लोक मी बोलते ना त्याच्यावर विश्वास ठेवत नाही, त्यामुळे एक पुरावा म्हणून मी स्क्रीनशॉट लावून दिला की ताईचा रिप्लाय आला, आता ताई ठीक आहेत म्हणून, ठीक आहे, त्यांना आरामाची गरज आहे. तर बापरे, एवढा म्हणजे एवढूशा गोष्टीचा बतंगड बनवणं या कमेंट करणाऱ्या लोकांकडून शिकावं. यांना कोणाच्या पर्सनल लाईफमध्ये घुसायची काय गरज आहे? सुनीता ताईचा माझा विषय होता ना, त्यांनी मला कॉन्टॅक्ट करून किंवा त्यांच्या लाईव्हला बोलून कशाही पद्धतीने सांगू द्या, मी तो स्क्रीनशॉट डिलीट केला. ठीक आहे, मी चुकली असेल कुठंतरी, नाही दाखवायला पाहिजे होता. दाखवण्याचा एकच उद्देश होता की माझ्या गोष्टीवर कोणाला विश्वास बसत नाही ना, मला प्रत्येक गोष्ट असा पुरावा दाखवून करावी लागते आणि सगळ्या गोष्टीचे माझ्याकडे पुरावे असतात, पुराव्याशिवाय मी बोलत नाही. त्याच्यामुळे तो स्क्रीनशॉट टाकला. चला ठीक आहे, सुनीता ताईला नाही आवडला, त्यांनी मला बोलले, पण हे बाकीचे तीनपट लोक यांचा काय संबंध मला बोलायचा? मी अजिबात खपवून घेणार नाही, अजिबात ऐकून घेणार नाही. ज्या वेळेस माझ्यावर संकट आलं होतं ना, फक्त माधुरीताईशिवाय माझ्या पाठीशी कोणी उभं नव्हतं, त्यामुळे मी कोणाचंही ऐकून घेणार नाही आणि कोणाचाही रुबाब माझ्यावर चालणार नाही. कळलं का? सपोर्ट करायचं तर करा, नाही तर करू नका. गरज नाही असल्या लोकांची जे मला समजूनच घेऊ शकत नाही. आणि कमेंट करताना जरा लायकीतच कमेंट करावा, कारण मी जशाला तशी आहे, जशाला तशीच उत्तर देते. माझं चुकलं नाही, ती कोण होती ना दोन जणं, मला नाव घेऊन यांचं आपलं तोंड खराब नाही करायचं, पण ह्या लोकांना काय सवय पडलेली, माझं नाव घेतल्याशिवाय यांना होतच नाही. मी तर म्हणते नाही आवडत ना, बघू नका, सपोर्ट करू नका, मला काहीही बोलू नका, तुमचा काही अधिकार नाही मला बोलायचा. स्पेशली जे दोन लोक तिथं कमेंट करत होते ना, मूर्ख लोक, स्पष्ट भाषेत बोलणार, मूर्ख लोक आहे तुम्ही, लाजा वाटायला पाहिजे तुम्हाला. मला रिप्लाय आला म्हणून त्याच्यासाठी जेलिसी फील होते का काय, तुमचा विषय असेल तर तुम्हाला माहिती. पण हां, खरं आहे, सुनीताताईचं बरोबर होतं की मी त्यांना विचारल्याशिवाय ते डायरेक्ट पोस्ट केलं, पण त्यांनी डायरेक्ट मला कॉन्टॅक्ट करून पण सांगू शकत होते, असं लाईव्ह घेतली त्याचाही काही राग नाही. पण हे बाकीचे लोक जे येऊन बोललेत ना, तर अति शहाणे आहात ना तुम्ही, तर तुमचा शहाणपणा तुमच्याजवळ ठेवा, मला कोणाशीही घेणं देणं नाही आहे. मला माधुरीताईची काळजी वाटली, मी दोन शब्द विचारले, मला तिकडून रिप्लाय आला, तेव्हा मला बरं वाटलं, तेव्हा मी माझ्या यूट्यूब फॅमिलीला सांगितलं. बाकी लोकांशी मला घेणं देणं नाही, त्यामुळे लायकीतच राहून कमेंट करायची काय, नाहीतर असल्या लोकांचा मला काही सपोर्टची गरज नाही, मी डायरेक्ट जागेवर ब्लॉक करत असते. नको करा ना, मला नाही आवडत नका बघू, मला माझं बोलणं नाही आवडत नका बघू, I don't care, कळलं का?
त्याच्यामुळे इथून पुढं कमेंट करताना जरा लायकीतच. मी त्यामुळेच मी माधुरीताईच्या बी नाही आणि कोणाच्याच नाही लाईव्हवर जात नाही, कारण फक्त मला ज्यांच्या सपोर्टची गरज आहे त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये तर मी आहे ऑलरेडी. मला काय गरज आहे कोणाचे व्हिडिओ बघायची किंवा कोणाच्या लाईव्हवर जायची? मी माझ्या धुंदीमध्ये असते. माझं काम भलं आणि मी भली. मी कोणाच्या लेण्या देण्यात नसते आणि मी कोणाचे नावं घेत नसते. त्यामुळे माझं नाव कोणी घेऊ नये. आणि लयच हिंमत असेल ना तर व्हिडिओ टाका, तुम्हाला तुमच्या लायकीने उत्तर देते बरोबर. ठीक आहे, तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. असं राग देत जाऊ नका. मी बोलत नाही पण बोलायला मजबूर करता आणि त्याच्यानंतर म्हणता करिश्मा अशीच आहे आणि तशीच आहे. हो, मी अशीच आहे, कारण मी एकटी आहे, त्यामुळे मला एकटीला खंबीर राहावं लागतं. कोणी येईल, काही बडबड करून जाईल आणि ही करिश्मा ऐकून घेणार तशातली नाही. कळलं का? तिथल्या तिथं उत्तर दिलं ना तर पुढचा व्यक्ती लायकीत राहतो. त्यामुळे विचार करत जा नेक्स्ट टाईम कमेंट करताना. तर चला, बाकीच्यांना ज्यांना हा व्हिडिओ आवडला त्यांनी नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. माझा स्वभाव आवडत असेल तरच, जोर जबरदस्ती नाही आहे. माझा स्वभाव असाच आहे, मी अशीच आहे. मी जिथल्या तिथं त्यांना रोखठोक उत्तर देते, त्याच्यामुळे मी कोणाला आवडत नाही. हो, मी अशीच आहे. तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.